आज आपण मसावी व लसावी या घटकावरचा सराव संच क्रमांक बारा सोडवणार आहोत. त्यामधला पहिला प्रश्न आहे की मसावी काढा. मसावी काढायचा आहे तर तो आहे पहिलं उदाहरण त्यातलं पंचवीस आणि चाळीस. चला, मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. विभाजक म्हणजे काय आपण हे पाहिलेलं आहो आहे. सराव संच क्रमांक अकरा मध्ये आपण विभाजक काढलेले सुद्धा आहे. तर विभाजक म्हणजे भाग कशा कशाने जातो त्या संख्या असतात. बघा, पाच जर आपण अवयव पद्धतीने लिहिले, मूळ अवयव पद्धतीने लिहिले तर पंचवीस चे विभाजक येतात पाच गुणिले पाच. नंतर चाळीस चे विभाजक काय बरं येतील? चाळीस चे विभाजक आपण मूळ अवयव पद्धतीने पाडूया, दोन गुणिले वीस. बघा, दोनाचे अवयव नाही पडणार, मूळ अवयव आहे, पण वीसाचे अवयव दोन गुणिले दहा या स्वरूपात पडतील. त्यानंतर जर पाहिलं तर दोन गुणिले दोन यांचे अवयव नाही पडणार, पण ह्या दहाचे अवयव काय पडतील? बे पंच दहा. या पद्धतीने आपण चाळीसचे अवयव दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच या स्वरूपात काढलेले आहेत. मुलांनो, आता आपल्याला मसावी म्हणजेच यामधला जो कॉमन घटक आहे, कॉमन विभाजक आहे दोघांमधला, तो पण मोठा महत्तम सामायिक विभाजक आपल्याला शोधायचा आहे. म्हणजे काय शोधायचं आहे की दोघांमध्ये जेवढे काही कॉमन किंवा सामायिक विभाजक येतील ते आपल्याला खाली घ्यायचे आहे. उदाहरणार्थ वरती इथे पाच आहे, खाली इथे पाच आहे, बरोबर? मग सामायिक आहेत म्हणून आपण काढला बाहेर. नंतर वरती पाच आहे पण खाली पाच मात्र आता राहिलेला नाही, किंवा खाली दोन आहे पण वरती पाच मात्र आलेला नाही. म्हणजे बघा मुलांनो, आपण आपल्याला एकच संख्या म्हणजे एकच अवयव मिळाला तो म्हणजे पाच, म्हणून पंचवीस आणि चाळीस या दोन संख्यांचा मसावी झाला पाच. पुढचं उदाहरण बघूया.
स्टार्ट.
दुसरं उदाहरण आहे छप्पन्न आणि बत्तीस. छप्पन्नचे अवयव आता आपण काढूया गुणाकार स्वरूपात आणि मूळ अवयवाच्या स्वरूपात विभाजक लिहायचे आहे. आपण दोनाने छप्पनला भागलं तर उत्तर येतं अठ्ठावीस. दोन मूळ अवयव मूळ आहे त्याचे अवयव नाही पडणार, पण अठ्ठावीसचे मात्र दोन गुणिले चौदा हे अवयव पडतील. दोन गुणिले दोन जसाच्या तसा लिहिला, हे चौदाचे अवयव पडतील दोन आणि सात. हे झाले आपले छप्पन्नचे अवयव. कसले अवयव झाले हे?
छप्पन्नचे. आता पुढं आहे बत्तीस. बत्तीसचे अवयव कसे पाडणार? दोनाच्या रूपात जर घेतले तर दोन गुणिले सोळा. पुढे बघूया, दोन मूळ अवयव आहे पण सोळा मात्र नाही. सोळाचे अवयव पडतात बे आठी सोळा. परत आठाचे अवयव पाडूयात आपण. काय आहे? दोनाच्या रूपात जर बघितलं तर बे एक आठ. परत बघूया, तीन वेळा दोन खाली लिहून घेतला कारण ते मूळ आहेत विभाजक. परत चाराचे विभाजक पडले दोन गुणिले दोन, म्हणजे बत्तीसचे अवयव झाले दोन गुणिले दोन गुणिले दोन असे पाच वेळा दोन. आता आपल्याला याचा मसावी पाहायचा आहे मुलांनो. मसावी म्हणजे काय असतो? मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक असतो. पाहूया आपण कोणकोणते भेटतात ते. बघूया, वरती दोन आहे, खाली दोन आहे. बघा हा, हा दोन आहे, इथे पण दोन आहे, एकदा दोन घेतला. बघा परत काय कॉमन आहे, वरती दोन आहे, खाली दोन आहे, परत घेतला. पुढे बघूया आहे का आणखी आहे, वरती दोन आहे, खाली दोन आहे, तो पण घेतला. वरती सात आहे परंतु खाली नाही, खाली दोन आहे, वरती दोन नाही. म्हणजे आपल्याला सामायिक असे कोणकोणते अवयव आले तर दोन दोन दोन, तीन वेळा दोन आले. आपण गुणाकार करूया, बे दुने चार आणि चार दुने आठ, म्हणजेच छप्पन्न आणि बत्तीस यांचा मसावी झाला आठ. विद्यार्थ्यांनो, आपल्याला तिसरं उदाहरण सोडवायचं आहे. चाळीस, साठ आणि पंच्याहत्तरचा मसावी काढायचा आहे. इथून पूर्वी ज्या पाहिल्या होत्या त्या सर्व संख्या फक्त दोन दोनच्या रूपात आल्या होत्या, हो की नाही? पण इथं मात्र तीन संख्या दिलेल्या आहेत. आता आपण पाहूया त्या तिघांचं गणित कसं सोडवायचं किंवा मसावी कसा काढायचा. सर्वात प्रथम आपण चाळीसचे अवयव पाडून घेऊया. मूळ अवयव दोन गुणिले वीस, परत वीसाचे पाडूया, दोन जसाच्या तसा, वीस बे दहा वीस. परत बघा दोन गुणिले दोन जसेच्या तसे, दहाचे अवयव होतील बे पंचे दहा, म्हणजे हे झाले चाळीसचे अवयव. बघा आता आपण पुढची संख्या घेऊया साठ. साठचे अवयव काय येईल दोनाच्या रूपात? दोन गुणिले तीस. परत तीसाचे अवयव पाडूया, दोन गुणिले पंधरा. परत आता आपण पंधराचे अवयव पाडूया, तीना पाचशे पंधरा. बघा एवढे अवयव काढण्याचा सराव झाला पाहिजे की तुम्हाला तोंडी करायला जमलं पाहिजे फास्ट मध्ये. पाचा इथे बघा एकक स्थानी पाच आहे, याचाच अर्थ आपल्याला पाचने आपल्याला भाग जाऊ शकतो. मग पाचाच्या रूपात येईल पाच गुणिले पंचवीस.
परत आपण पंचवीसचे अवयव पाडूया, पाच गुणिले पाच म्हणजे पंच्याहत्तरचे अवयव झाले five multiply by five multiply by five. आता ह्या सर्वांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी कसा काढायचा? तिघांमध्ये जे कॉमन आहे ते घ्यायचे, दोघांमध्ये फक्त कॉमन असून उपयोग नाही, तिघांमध्ये कॉमन आले पाहिजे. बघा कसं, वरती दोन आहे, इथे दोन आहे, पण खाली मात्र नाही, दोन घेता येणार नाही. दुसरा अवयव बघूया, इथे पहिल्या संख्येत आहे पाच, मध्ये आहे का साठचा आहे, खाली आहे का आहे. बघा इथे पाच आहे, इथे पाच आहे, इथे पाच आहे. याचाच अर्थ मसावी येणार आहे ह्या तीनही संख्यांचा पाच. ठीक आहे. बघा आपल्याला ह्या तीन अंकी संख्या घेत असताना, तीन अंकी असताना तिघांमध्ये पण सामायिक आला पाहिजे तो अवयव, एवढी गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या उदाहरणाकडे वळूया.
स्टार्ट.
विद्यार्थ्यांनो, पुढची संख्या आहे सोळा आणि सत्तावीस. सोळाचे अवयव दोनाच्या रूपात पाडू, बे अठी सोळा. परत आठाचे अवयव दोन गुणिले चार. परत आपण चाराचे अवयव लिहू दोनाच्या रूपात दोन गुणिले दोन, म्हणजे सोळाचे अवयव झाले विद्यार्थ्यांनो दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. सत्तावीसचे अवयव बघूया, तीन नऊ सत्तावीस. तीन ही मूळ संख्या आहे पण नवाचे मात्र अवयव पडणार तीन गुणिले तीन या स्वरूपात. बघा सत्तावीसचे अवयव काय पडले मूळ रूपात, तीन गुणिले तीन गुणिले तीन. आता आपल्याला मसावी बघायचा आहे मुलांना. मसावी म्हणजे दोघांमध्ये काय कॉमन आहे तो अवयव, हो की नाही? आता बघा वरती दोन आहे पण खाली नाही, खाली तीन आहे पण वर नाही. अशा वेळेस काय लिहायचं? तर बघा मुलांनो, नेहमी लक्षात ठेवायचं की प्रत्येक संख्येला एकाने गुणल्यावर तीच संख्या उत्तर येत असतं. म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपण एक लिहिला, इथं पण एक लिहिला तरी काहीही फरक पडत नाही. म्हणून ह्या संख्यांमध्ये ज्यावेळेस अवयव कॉमन येत नाही त्यावेळेस एक ही संख्या लिहायची असते, कारण प्रत्येक संख्येला त्या स्वतःने व एकने भाग जात असतो. लक्षात ठेवा, कोणताही अवयव जर मिळाला नाही तर एक लिहायला विसरायचं नाही. पुढचं उदाहरण बघूया. पुढचं उदाहरण आहे अठरा, बत्तीस आणि अठ्ठेचाळीस. अठराचे अवयव बघा, दोन गुणिले नऊ, दोन मूळ संख्या आहे पण नऊ नाही. परत अवयव पाडा तीनाच्या रूपात. अठराचे अवयव आले आपल्याला दोन गुणिले तीन गुणिले तीन. बत्तीसचे अवयव बघूया, दोन गुणिले सोळा, परत आपण सोळाचे अवयव पाडू दोन गुणिले आठ. परत आठाचे अवयव पाडू दोन गुणिले चार. परत आपण चाराचे अवयव पाडू दोन गुणिले दोन. म्हणजे बघा मुलांना, पाच वेळा दोनने गुणलं तर उत्तर बत्तीस आहे. पुढे आहे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसचे अवयव दोनाच्या रूपात दोन गुणिले चोवीस. परत चोवीसचे अवयव दोन गुणिले बारा. परत बाराचे अवयव पाडा दोन गुणिले दोन गुणिले बेसख बारा. परत सहाचे अवयव पाडा दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले बेत्रिक सहा. म्हणजे अठ्ठेचाळीसचे अवयव झाले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. मग आता आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे तिघांमध्येही कॉमन असलेली अवयव किंवा त्याने विभाज त्याचे विभाजक पाहूया आपण, शोधूया आहे का. इथं दोन आहे, बत्तीस मध्ये पण दोन अवयव आहे आणि अठरा अठ्ठेचाळीस मध्ये पण आहे. म्हणजे दोन लिहिला आपण, मग दोन लिहिला. अजून काही निघतंय का? इथं तीन आहे पण बत्तीस मध्ये नाही, अठ्ठेचाळीस मध्ये आहे. एकामध्ये असलं तरी घ्यायचं नाही. मग बघा एवढाच अवयव येतोय, म्हणजेच या तिघांचा मसावी झाला दोन. किती झाला? दोन. पुढचं उदाहरण बघूया विद्यार्थी मित्रांनो. हा, पुढचं एक्झाम्पल आहे एकशे पाच आणि एकशे चोपन्न. एकशे पाचचे अवयव तुम्हाला सांगितलेले आहे मी, पाच जर असेल संख्येमध्ये तर शक्यतो पाचनेच भाग द्यायचा. घेऊया आपण पाच गुणिले पाच दुने दहा आणि पाच एक पाच. परत एकवीसचे जर अवयव पाहिले तर तीन सात एकवीस होतात. म्हणजे एकशे पाचचे अवयव काय झाले? तीन गुणिले पाच गुणिले सात झाले. त्याच पद्धतीने एकशे चोपन्नचे अवयव पाडूया. दोनाच्या रूपात पाहू कारण ही समसंख्या आहे. बेसाती चौदा, बेसाती चौदा. परत सत्याहत्तर आहे म्हणजे साताने भाग जाणार, सात एक सात. म्हणजे एकशे चोपन्नचे काय अवयव झाले विद्यार्थी मित्रांनो? दोन गुणिले सात गुणिले अकरा. आता यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी बघा काय येतं. मसावी म्हणजे सामायिक विभाजक. बघा इथे पाच आहे पण खाली नाही, वर तीन आहे खाली नाही, वर सात आहे इथे पण सात आहे, म्हणजे मसावी झाला सात. एकशे पाच आणि एकशे चोपन्नचा मसावी झाला सात. पुढचं उदाहरण पाहू. पुढचं उदाहरण आहे बेचाळीस, पंचेचाळीस आणि अठ्ठेचाळीस या संख्यांचा मसावी आपल्याला काढायचा आहे. बेचाळीसचे अवयव काढून घेऊ. दोन गुणिले एकवीस, परत दोन गुणिले तीन सात एकवीस. बेचाळीसचे अवयव काय झाले रे मग? दोन गुणिले तीन गुणिले सात झाले.
पंचेचाळीसचे अवयव काय होणार? पाच नऊ पंचेचाळीस. परत पाचाचे नवाचे अवयव काय? तीन गुणिले तीन. हे झाले पंचेचाळीसचे अवयव. सोपं आहे की नाही? अठ्ठेचाळीसचं बघूयात का? चल, दोन गुणिले बेदुने चार आणि बे चोक आठ, नाही का? दोन गुणिले बे एक बे, बेदुने चार, सॉरी आधी दोन लिहायचे, दोन गुणिले बारा. पुढे दोन गुणिले दोन आणि बाराचे अवयव पडले तीन चोक बारा. परत चाराचे अवयव पाडू, दोन गुणिले दोन. हे झाले अठ्ठेचाळीसचे अवयव. तिघांमध्ये जो कॉमन आहे तोच घ्यायचा, त्याला मसावी म्हणायचं, हो की नाही? मग मसावी काय येणार बघा, मसावी काय येतोय? इथे दोन आहे, इथं नाहीये, इथं आहे, एकाकडे नसलं तरी घ्यायचं नाही. इथं तीन आहे, इथं तीन आहे आणि इथं पण तीन आहे. मग तीन घेतला, सात सात नाहीये नाहीये, म्हणजेच बेचाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीसचा मसावी आला मुलांनो तीन. किती आला? तीन. पुढचं उदाहरण बघूयात, पंच्याहत्तर आणि एकशे दोन. सत्तावन्नचे अवयव तीनाने भाग देऊया, तीन गुणिले तीन एका तीन, तीन नऊ सत्तावीस. हे मूळच अवयव आहे तीन आणि एकोणीस. पंच्याहत्तरचे पाहिजे का? चल, पण पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस. परत पाचने भाग देऊया, तीन पाचशे पंधरा, म्हणजेच पंच्याहत्तर काय झाले? पाचा पाचा पंचवीस गुणिले तीन. एकशे दोनचे अवयव पाडूया, दोन गुणिले बे पंचे दहा आणि बे एका बे. परत दोन गुणिले तीन गुणिले तीन एका तीन आणि तीन सत्ता एकवीस, म्हणजे एकशे दोनचे अवयव काय झाले? दोन गुणिले तीन गुणिले सतरा. आता आपण मसावी बघूया यांचा काय आहे ते. मसावी, मसावी म्हणजे काय? कॉमन अवयव, हो की नाही? विभाजक, कॉमन विभाजक कोणता येतो? चला, वरती तीन आहे, इथं आहे, इथं आहे, घेतला तीन, घेतला तीन, तिघांमध्ये आहे म्हणून घेतला. एकोणीस नाहीये, पाच पण नाहीये सगळीकडे, दोन पण नाहीये, म्हणजे यांचा मसावी आला तीन. पुढचं उदाहरण बघूया, नववं. चलो
स्टार्ट.
विद्यार्थी मित्रांनो, नववं उदाहरण एकदम फसवं दिलेलं आहे. का बरं? छप्पन्न सत्तावन्न सलग संख्या आहे, छप्पन नंतर सत्तावन्न येते. याचा अर्थ काय माहितीये का? ज्यावेळेस अशा सलग संख्या येतात ना, त्यांचा मसावी नेहमी ध्यानात ठेवायचा की एक असतो. काय असतो? एक. मग ती छप्पन सत्तावन्न असो, सत्तावन्न अठ्ठावन्न असो, एकोणसाठ साठ असो, नेहमी लक्षात ठेवा अशा वेळेस मसावी काय काढायचा? एक. चला तर पुढचं उदाहरण बघूया मग आता.
स्टार्ट.
पुढचं उदाहरण बघा मुलांना, तीन संख्या आहेत, सातशे सत्याहत्तरचे अवयव पाडून घेऊया. साताच्या रूपात पाडून घेऊया. सात एक सात, सात एक सात, सात एक सात. एकशे अकरा. एकशे अकराला आपण तीनने भाग देऊ शकतो का? कारण बघा तिघांची बेरीज, एका एकाची बेरीज होते तीन, म्हणजे तीनने भाग जाणार. कसं जाणार? तीन त्रिक नऊ आणि तीन सत्ता एकवीस. हे झाले सातशे सत्याहत्तरचे अवयव. पुढचं पाहूया तीनशे पंधरा. पाचाच्या रूपात लिहूया. पाच सक तीस आणि पाच त्रिक पंधरा. पुढं परत तीनाच्या रूपात लिहूया. तीन दोने सहा, तीन एक तीन. परत कशाच्या रूपात? तीनाच्याच रूपात लिहूया. तीना सात एकवीस. म्हणजे तीनशे पंधराचे अवयव झाले पाच गुणिले तीन गुणिले तीन गुणिले सात. पुढची संख्या आहे, इथे लिहिते पाचशे अठ्ठ्याऐंशी. बघूया दोनाच्या रूपात बे दुने चार, बे नऊ अठरा, बे चोक आठ. परत पाहूया दोन गुणिले दोन गुणिले बे एक बे, बे चोक आठ, बे साती चौदा, हा बारा होत आहे, म्हणजे तीनने भाग जाणार आहे. पुढे बेरीज बारा येते, याचा अर्थ तीनने भाग जाणार. बघा कसा जाणार, तीन चौक बारा, तीन नऊ सत्तावीस. परत काय अवयव पडणार? एकोणपन्नास हा सातचा वर्ग आहे, म्हणजे सात गुणिले सात. पाचशे अठ्ठ्याऐंशी चे अवयव आले बाळांनो दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले सात गुणिले सात. आता आपण याचा मसावी लिहायचा आहे. काय लिहायचा आहे? महत्तम सामायिक विभाजक. सामायिक पाहिजे, तो सगळ्यांमध्ये पाहिजे. बघा इथं सात आहे, इथं पण आहे आणि इथं पण आहे. घेतलाय का? ओके. इथं तीन आहे, इथं तीन आहे आणि इथे पण आहे. बघा आहे का? घेतला. इथं सदतीस आहे पण बाकी कुठेच नाही. इथं पाच आहे, बाकी कुठेच नाही. इथं दोन आहे, बाकी कुठं नाही, मग घ्यायचा नाही. म्हणजे याचा मसावी झाला एकवीस. ओके, नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, भागाकार पद्धतीने मसावी काढा व संक्षिप्त रूप द्या. एकदम सोपं गणित आहे, मसावीच काढायचं आहे, फक्त भागाकार पद्धत वापरायची आहे. बघूया कसं काढायचं ते. दोनशे पंच्याहत्तर आणि इथं किती आहे? पाचशे पंचवीस. करा तर भागाकार. बघा विद्यार्थ्यांनो, याच्या एकक स्थानी दोनशे पंच्याहत्तरच्या एकक स्थानी पाच आहे, पाचशे पंचवीसच्या एकक स्थानी पाच आहे, म्हणजे पाच या संख्येने भाग जाणार. देऊया भाग, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. इथे सुद्धा देऊया पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस. परत पाचाने देऊया, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच दोने दहा, पाच एक पाच. आता यापुढे अकरा ही जी आहे मूळ संख्या आलेली हो ना, मग ज्यावेळेस मूळ संख्या येते त्यावेळेस त्या पाढ्या एकाच्या पाढ्यात येतीलच असं नसतं, कारण एकवीस एकवीसला तीनाने भाग जातो, अकराला जात नाही. म्हणजे आता कॉमन काही नाही, म्हणजेच याचा अर्थ काय की मसावी काय आलेला आहे आपला पाच. काय आलेला आहे मसावी? पाच. नाही सॉरी हा, पाचा पाचा पंचवीस आलेला आहे. पाच आणि हा एक पाच, पाचा पाचा पंचवीस आलेला आहे. म्हणजे आपण दोनशे पंच्याहत्तर ही संख्या आणि पाचशे पंचवीस ही संख्या पंचवीसच्या गुणाकाराच्या पटीत लिहू शकतो. कसं? दोनशे पंच्याहत्तर ला पंचवीस ने गुणल्यावर उत्तर येणार आहे अकरा आणि पाचशे पंचवीस ला पंचवीस ने गुणल्यावर उत्तर येणार आहे एकवीस. बघा आलं लक्षात? हे खालच्या संख्या आहे त्या आपण अशा लिहिल्या आहेत, हो की नाही? आता ह्या पंचवीस ला ह्या पंचवीस कॅन्सल होणार आहे आणि आपलं संक्षिप्त रूप येणार आहे अकरा अंश छेदस्थानी एकवीस. बघा अकरा अंश छेदस्थानी एकवीस. या पद्धतीने दुसरं सोडवूया.
Three start.
चला विद्यार्थ्यांनो, आपण दुसरं गणित सोडवूया. शहात्तर आणि एकशे तेहतीस, बरोबर? भागाकार पद्धतीने करायचं आहे. शहात्तर आणि एकशे तेहतीस मुलांनो एकोणीसच्या पाढ्यात आहे. एकोणीस चौक शहात्तर आणि एकोणीस सत्तर एकशे तेहतीस. चार आणि सात एकाच पाढ्यात नाहीये, म्हणजेच याच्या अवयव काय येणार आहे? मसावी आला एकोणीस. काय आला? एकोणीस. कशा पद्धतीने लिहायचं रे? एकोणीस चौक शहात्तर आणि एकोणावीस सत्तर एकशे तेहतीस. मसावीचा उपयोग पाहिला ना कसा केला? कॉमन संख्या काढण्यासाठी केला, एकोणीसच्या पटीतली संख्या काढण्यासाठी केला. एकोणीस एकोणीस कॅन्सल झाले, संक्षिप्त रूप आलं चार अंश छेद सात. एकदम सोपं. चला पुढचं पाहूया. पुढचं उदाहरण आहे एकशे एकसष्ट छेद एकोणसत्तर. भागाकार पद्धतीने लिहून घेऊया. आता आठवा बरं कोणत्या पाढ्यात आहे? तर हे आहे तेवीसच्या पाढ्यात. तेवीस सत्ता एकशे एकसष्ट आणि तेवीस त्रिक एकोणसत्तर, म्हणजेच तेवीस हा मसावी येणार आहे बाळांनो ह्या संख्यांचा. आणि गुणाकाराच्या रूपात कसं लिहिणार? एकोणसत्तर म्हणजे तेवीस त्रिक एकोणसत्तर आणि ते एकशे एकसष्ट म्हणजे तेवीस सत्तर. तेवीस तेवीस कॅन्सल, उत्तर आलं सात अंश छेद तीन. या पद्धतीने आपण सर्व उदाहरणं सोडवलेले आहेत. भेटूया पुढच्या भागात.